गेल्या वीस एका एका महिन्यापूर्वी जेव्हा आचारसंहिता लागली त्यावेळेस मी स्वतःहून या डिवायडरची काढण्याची मागणी पी डब्ल्यू डीकडे केलेली होती. तरी त्या पी डब्ल्यू डीने आचारसंहिता संपल्यानंतर हे डिवायडर काढतो म्हणून आम्हाला आश्वासन दिले होते. पण दोन दिवसापूर्वी त्या पी डब्ल्यू डीने दोन ब्लॉकेज त्या हिरावडी चौकामध्ये काढलेले आहेत. याच ब्लॉकेजमुळे आजपर्यंत इथं मोठं ॲक्सिडेंट झालेला आहे. पण त्यावेळेस त्या दोन ब्लॉक ब्लॉकेज काढल्यानंतर तिसरा ब्लॉक काढताना काही ठराविक समाज संस्था म्हणजे स- सुधार समिती या नावाने संस्था चालवतात, त्या लोकांनी ते ब्लॉकेज काढण्यासाठी त्यांना अडथळा घातला होता, काम बंद पाडलं. आज मला एवढं सांगायचं आहे, त्यांनी परवापासून ते काम बंद केलं, त्या दिवसापासून आज तिसऱ्यांदा ॲक्सिडेंट झालेला आहे. तर ह्या लोकांचं नुकसान झालेलं भरपाई ही संस्था स समिती देणार आहे का? त्यांनी त्याची मा आपल्या माध्यमातून मी त्यांना कल्पना देत आहे की त्याची लोक लोकांची भरपाई ही सुधार समितीने द्यावी, अन्यथा त्यांना पी डब्ल्यूला त्यांचं काम करण्यासाठी अडथळा मध्ये घालू नये.
मी निहाल देसाई, राहणार लेंगरे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. मी आमच्या गावा गावावरून कुरुंदवाडकडे निघालो होतो आणि ह्या शिवाजी रोडवर अ, जे जे डिवायडर आहेत ते डिवायडर आहेत का मरणाचा सापळा रचला आहे काय कळेना झालं आहे. कारण हे डिवायडर अशा पद्धतीचे आहेत ते दिसतच नाहीत. पूर्ण लाईट लाईटचा प्रकाश जर डोळ्यासमोर पडला तर ड्रायव्हरलाही दिसत नाहीत. आणि त्यात त्यातलं एक माझ्याबरोबर घटना घडली. या ठिकाणी माझी गाडी या डिवायडरवर चढल्यामुळं माझ्या गाडीचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे आणि प्रशासन प्रशासनानं ते तातडीनं काढावं, कारण ही जबाबदारी प्रशासनाची आहे आणि प्रशासनाने यावर लवकरात लवकर काहीतरी ॲक्शन घ्यावी एवढीच माझी विनंती आहे.